सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. सगळीकडे गरब्याची धूम आहे. गुजरातमध्ये तर गरबा अगदी मोठ्या दिमाखात खेळला जातो, पण यावेळी तिथं अचानक मृत्यू होऊ लागलेले आहेत. राज्यात गेल्या 24 तासात 12 जणांचा मृत्यू झालेला आहे. यात किशोरवयीन मुलं, तरुण आणि प्रौढांचा समावेश आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात अचानक होत असलेल्या या मृत्यूमुळे चिंता वाढलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात तरुणांमध्ये हृदयविकाराच्या झटक्याचे प्रमाण वाढत आहे, ज्याची अनेक कारणे असू शकतात, परंतु चिंतेची बाब म्हणजे किशोरवयीन मुलं आणि तरुण प्रौढ त्यांचाही यामध्ये समावेश आहे. गेल्या 24 तासात हृदयविकाराच्या झटक्याने 12 जणांचा मृत्यू झालेला आहे. राजकोटमध्ये एका 28 वर्षीय व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला, तर राया रोडवर एका बिल्डरला हृदयविकाराचा झटका आला. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याचाही मृत्यू झाला. नवरात्रीच्या काळात तरुणांमध्ये हृदयविकाराच्या झटक्याचे प्रमाण वाढल्याचे चिंतेमध्ये मोठी वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून हृदयविकाराच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. हृदयविकाराच्या वाढत्या घटनामुळे वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. गरबा खेळताना अनेकांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. यामध्ये 24 तासात 12 बळी गेलेले आहेत. त्यामुळे अनेक जण चिंतेत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.